36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. येवला तालुक्यातील श्री गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळाअंतर्गत येवला येथील शासन मान्यताप्राप्त अनुदानित येवला स्वामी मुक्तानंद विद्यालयामध्ये सेमीच्या इयत्ता पाचवी, सहावी, सातवी या वर्गावर श्री तेजस गायकवाड हे शिक्षक शिकवण्यासाठी येत नसून हे विद्यालयामध्ये फक्त हजेरी लावण्यासाठी येत आहे आणि इतर वेळी खजिनदार म्हणून संस्थेच्या कामाचं निमित्त दाखवून बाहेरच असतात. तसेच ते शिकवण्यासाठी येऊ शकत नाही, संस्थेच्या कामानिमित्त ते बाहेर असतील, असे श्री गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अमृतसा सारंगधरसा पहिलवान यांनी विद्यालयाच्या वरिष्ठांना लेखी पत्रव्यवहारात म्हटलंय. मात्र तेजस गायकवाड हे शिक्षक वर्गावर शिकवण्यासाठी येत नसल्यामुळे मुलांचे शैक्षणिक नुकसान तर होत आहे, पण शासनाचा फुकट पगार घेऊन सरकारला गंडा घातला जातोय. आणि म्हणून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या नेतृत्वाखाली निवड समिती अध्यक्ष अनिल देसले यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य कार्यकारी अधिकारी नाशिक आणि शिक्षण अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. कारण हे शिक्षक पगार शासनाचा घेतात आणि काम जे आहे ते संस्थेचं बघताय. पगार मुलांना शिकवण्याचा घेता तर मुलांना शिकवत का नाही, असा प्रश्न आता निर्माण झालाय. संस्थेकडे इतर कामांसाठी पगारी कर्मचारी असताना अशा मनमानी अनागोंदी कारभार करणाऱ्या दोषींची चौकशी करून शासनाच्या शैक्षणिक विभागामध्ये घोळ तथा घोटाळे करणाऱ्या श्री गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अमृतसा सारंगधरसा पहिलवान यांना पदावरून हटवण्यासाठी संबंधित विभागास सूचना देण्यात याव्या आणि संस्थेची मान्यता रद्द करण्यात यावी. अन्यथा संघटनेच्या माध्यमातून नाशिक जिल्हा परिषदेसमोर राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी संघटनेचे पदाधिकारी आणि येवला तालुक्यातील ग्रामस्थ व पालक यांच्या वतीनं बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार आहे, असं निवेदनामध्ये म्हटलं. यावेळी संघटनेची निवड समिती अध्यक्ष अनिल देसले, राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे, प्रदेश अध्यक्ष सुनील जाधव, प्रदेश युवती अध्यक्ष सणा शेख, प्रदेश प्रवक्ते मच्छिंद्र मगर, प्रदेश सरचिटणीस विजय देवरे, विभागीय अध्यक्ष दीपक नन्नावरे, संपर्क प्रमुख संजय गवारे, नाशिक शहर जिल्हाध्यक्ष दीपक मंडलिक, नाशिक महिला जिल्हाध्यक्ष कुंदा पवार, नाशिक मीडिया जिल्हाध्यक्ष बाबासाहेब बोंबले, नाशिक जिल्हा सचिव दिनेश झुटे, उपजिल्हाध्यक्ष सुनील यशवंते, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष विजय गांगुर्डे, येवला तालुका कार्याध्यक्ष कृष्णा शिंदे, येवला तालुका संघटक दत्तू शिंदे, पेठ तालुका अध्यक्ष नितीन ठाकरे, पेठ महिला तालुका अध्यक्ष मोना गवळी, नाशिक जिल्हा समन्वयक रफिक शेख, विशाल साळवे, नितीन निलेश खरे, रेखाताई शेलार, भास्कर शेलार, पेठ तालुका उपाध्यक्ष हिरामन ठाकरे आदींसह नाशिक जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा राष्ट्रीय समन्वयक या नात्याने आम्ही आज नाशिक जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण विभागामध्ये शिक्षणाधिकारी यांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. तर निवेदनाचा विषय असा होता की येवला तालुक्यातील स्वामी मुक्तानंद विद्यालय येवला या ठिकाणी ओम गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळाचे जे अध्यक्ष आहेत, या अध्यक्षांच्या अनागोंदी कारभाराविषयी आम्ही या ठिकाणी तक्रार देण्यासाठी आलेलो होतो. आणि यांनी शिक्षणाधिकाऱ्यांनी जर या तक्रारीची दखल घेतली नाही तर आम्ही या ठिकाणी 23 तारखेला, 23 सप्टेंबरला या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत आणि या संदर्भात आम्ही त्यांना तसं पत्र दिलं आहे. विषय असा होता की हे जे ओम गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळाचे जे अध्यक्ष आहे अमृत पहिलवान सर, तर यांनी जे स्वामी मुक्तानंद विद्यालयाचे उपशिक्षक आहे तेजस दीपक गायकवाड सर यांना 21/6/2025 पासून संस्थेच्या कामानिमित्त ते बाहेरगावी असतील असं मुख्याध्यापकाला पत्र काढलं होतं आणि या पत्रावरून असा उल्लेख आमच्या निदर्शनात आला की या ठिकाणी यांनी जे शासन यांना पगार देतं शिक्षकांना, तर ते शिकवण्यासाठी देतं, मात्र हे शिक्षक शिकवणे न घेता हे या ठिकाणी सर्रास आपला वापर, या शिक्षकांचा वापर या संस्थेसाठी करत आहेत. म्हणून आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं तीव्र नाराजी व्यक्त करत आणि आंदोलनाचा इशारा देत या ठिकाणी यांना असा इशारा दिलेला आहे की आपण लवकरात लवकर या संबंधित शिक्षकांवर आणि या संस्थेच्या अध्यक्षांवर कारवाई करावी, अन्यथा आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत याची नोंद घ्यावी.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.